भारतीय संस्कृतीत स्वप्नांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. स्वप्न ही केवळ अचेतन मनाची चलनवलन नसून ती अनेक वेळा आध्यात्मिक संकेत, भविष्यसूचक संदेश किंवा अंतर्मनातील विचारांची प्रतीक मानले जातात. विशेष ब्रह्ममुहूर्तात आलेली स्वप्न अधिक प्रभावशाली व शुभ मानली जातात. स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे चमत्कारिक संत, अनादी सिद्धयोगी आणि करोडो भक्तांचे श्रद्धास्थान यांच्या दर्शनाचे स्वप्नही भक्तासाठी वरदानासारखे असते. अशा स्वप्नांमधून व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतो, संकटांची निवृत्ती होते व आत्मिक उन्नतीचा मार्ग खुला होतो. स्वामी समर्थ महाराजांचं रूप, त्यांचे शब्द, त्यांची कृपा हे सगळं स्वप्नरूपात प्रकट होणं म्हणजे एक दिव्य अनुभूती आहे. म्हणूनच अशा स्वप्नांचा अर्थ समजून घेणे, त्याचा योग्य प्रकारे विचार करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वप्न ही केवळ झोपेतली दृश्य नसून ती आपल्या अंतरात्म्याच्या संवादाची दार उघडणारी खिडकी असते. विशेष स्वामी समर्थ महाराजांसारख्या महान संतांचं स्वप्नात दर्शन घडणं हे भक्तासाठी अत्यंत शुभ आणि कृपाप्रद असतं. अशा स्वप्नांमधून मिळणारे संकेत हे जीवनाच्या वाटचालीत नवी दिशा व नवा आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नतीची प्रेरणा देतात. या व्हिडिओमध्ये मी स्वामी समर्थ महाराज व त्यांच्याशी संबंधित 50 स्वप्नांचे अर्थ सांगणार आहे. या स्वप्नांचे विश्लेषण केवळ भक्तीच्या दृष्टीनेच नव्हे तर आत्मिक जागृतीच्या दृष्टीनेही उपयुक्त ठरेल. चला जाणून घेऊया स्वप्नांचे अर्थ. महाराज स्वतः प्रसाद देताना इच्छापूर्ती. महाराज विठ्ठल रूपात दिसणे, भक्तियोग. स्वामी महाराज नदीकाठी दिसणे, शुद्धीकरण. महाराजांच्या झाडाखाली ध्यान, शांतता आणि आत्मिक बळ. झोपेत ओम ध्वनी ऐकणे, जागृतीचा आरंभ. महाराज रथावरून जाताना दिसणे, जीवनात मोठा बदल होणे. महाराजांचे चरणांमध्ये फूल, नम्रता आणि शरणागती. महाराजांचा हात धरलेला, संकटातून रक्षण. महाराजांना दूध अर्पण करणे, समृद्धी. महाराज आणि मुलं, निष्पापता, भविष्य उज्ज्वल. महाराज हसताना दिसणे, आयुष्यात आनंद आणि उत्साह येणार. महाराज रुद्र अवतारात दिसणे, शत्रूवर विजय, चुकीपासून वाचवणे. महाराज भक्ताला आलिंगन देताना दिसणे, गुरुकृपा, आत्मविश्वास वाढणे. स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन, संकटातून मुक्ती, कृपा. स्वामी समर्थ महाराज प्रसन्न अवस्थेत, मनोकामना पूर्ण होणे. स्वामी समर्थ महाराज रागावलेले दिसणे, आत्मपरीक्षणाची गरज. स्वामी महाराजांचे पादस्पर्श, भक्तीमध्ये प्रगती. स्वामी महाराज भक्तांसोबत, सद्गुरू भेटीचे योग. स्वामी महाराज ध्यानस्थ, घरात शांती आणि समाधान. स्वामी महाराजांचा जयघोष, यश आणि प्रतिष्ठा. त्यांच्या मूर्तीचे दर्शन, संकट टळणे, कृपा होणे. अक्कलकोट दर्शन होणे, आध्यात्मिक प्रगती होणे. मंदिरात स्वामी महाराज दिसणे, नवा आध्यात्मिक प्रवास सुरू होणे.
महाराजांच्या चरणावर डोके ठेवणे, अहंकार नाहीसा होणे, भक्ती वाढणे. महाराज पाण्यातून चालताना दिसणे, अडचणी सहज पार होतील. महाराज हवेत तरंगताना दिसणे, देवत्वाची अनुभूती. महाराजांची मूर्ती स्वयंप्रकाशित दिसणे, दिव्य जागृती आणि स्वामींचा आशीर्वाद. महाराज रक्षण करताना दिसणे, संकटांपासून वाचवले जाणे. महाराज झाडाखाली बसलेले दिसणे, ध्यान, शांती, मार्गदर्शन. महाराज भिवू नकोस मी आहे असं म्हणताना कोणतीही भीती नाही, पूर्ण रक्षण आहे. ध्यान करताना स्वतःला पाहणे, आत्मिक जागृती. भगवे वस्त्र घातलेले स्वामी दिसणे, आपल्यावर गुरूंची कृपा होणे. स्वामी महाराजांचे नामस्मरण, अडचणीतून मार्ग निघेल. गाभाऱ्यात दर्शन, आशीर्वाद, पुण्य लाभेल. भक्तगण स्वामी महाराजांचे भजन करताना समाजात प्रतिष्ठा. महाराजांचे चरणकमळ दिसणे, आध्यात्मिक उन्नती होणे. स्वामी महाराज हात वर करून आशीर्वाद देताना यश निश्चित. स्वामी महाराजांसोबत संवाद, मनशांती, मार्गदर्शन. महाराजांचे मंदिर बांधले जाते, धर्मकार्य सुरू होईल. महाराज पादुकावर फुलं अर्पण करणे, मनोकामना पूर्ण होणे. ब्रह्ममुहूर्तात जाग येणे, शुभ संकेत. माळ घालणे साधनाफळ देईल. तुळशीसमोर दीप लावणे, घरात शांती. दिवा उजळलेला, अंधार दूर होणे आयुष्यातील. फुलं अर्पण करताना भावनात्मक संतुलन. गायत्री मंत्र ऐकणे, उन्नत विचारसरणी. श्रीराम, श्रीकृष्ण, स्वामी यांचे दर्शन होणे, भक्ती आणि भाग्य. गुरूंची मूर्ती पाहणे, योग्य मार्ग मिळेल. एकांतात बसलेले स्वामी, अंतर्मुख होण्याची गरज. महाराजांचा मुकुट, भाग्योदय. या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली 50 स्वप्न व त्यांचे अर्थ आपण ध्यानपूर्वक समजून घेतले तर त्यातून आपल्या मनात श्रद्धा, भक्ती आणि आत्मिक जागृती निर्माण होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांचे मार्गदर्शन हे केवळ स्वप्नातच नव्हे तर जागृत आयुष्यातही अनुभवता येते. फक्त हवे असते ते अतूट विश्वास आणि नामस्मरण. शेवटी एकच म्हणता येईल, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्यातच संपूर्ण विश्वाची ऊर्जा आणि भक्ताचे रक्षण सामावले आहे. श्री स्वामी समर्थ.